रेबल बॉईज ग्रुपच्या वतीने प्राधान्य कुटुंब योजनेतील गैरव्यवहाराविरोधात आंदोलनात छेडण्याचा इशारा. शिधापत्रिकेतील भ्रष्टाचार थांबवा, अंकुश सूर्यवंशी यांचं वक्तव्य. देगलूर तालुक्यातील गरजू आणि पात्र लाभार्थ्यांना अद्यापही प्राधान्य कुटुंब योजनेचा लाभ मिळालेला नाही. यावरून रेबल बॉईज ग्रुपचे तालुका अध्यक्ष अंकुश सूर्यवंशी यांनी तहसील कार्यालयात निवेदन सादर केले आहे. या निवेदनात पुरवठा विभागातील अनियमितता आणि भ्रष्टाचारावर तीव्र आक्षेप घेत संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी केली आहे. निवेदनानुसार अनेक गरजू नागरिक अद्यापही राशन कार्डच्या प्रतीक्षेत आहेत, तर काहींना अपात्र तिहेरी शिधापत्रिका मिळाल्या आहेत. कार्यालयीन अनियमितता आणि दलालांमार्फत होणाऱ्या भ्रष्टाचारांमुळे गरीब नागरिकांना आपल्या हक्काचा लाभ मिळत नाही. काही अधिकाऱ्यांनी आपले नातेवाईक आणि मित्रमंडळीची नावे प्राधान्य कुटुंब योजनेत समाविष्ट केली असल्याचाही आरोप यावेळी करण्यात आला. याशिवाय नागरिकांची सनद कार्यालयाच्या प्रदर्शनी लावण्याची मागणीही करण्यात आली असून सात दिवसात ही कार्यवाही न झाल्यास संघटनेतर्फे स्वतःहून ही सनद लावण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. पुरवठा अधिकारी सामान्य नागरिकांशी असभ्य वर्तणूक करीत असून गंभीर आरोप या निवेदनात करण्यात आले आहे. त्यावर तातडीने निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. योग्य ती कारवाई झाली न नसल्यास रेबल बॉईज ग्रुपचे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. तालुक्यातील गरजू आणि लाभार्थ्यांच्या हक्काचे रक्षण व्हावे यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा या विषयावरून सामाजिक असंतोष वाढण्याची शक्यता आहे. मिलिंद वाघमारेसह मी Smita Patil, Mind Light media.
आज रेबल बॉयच्या वतीनं तुम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं, काय सांगाल, काय मागणी होती तुमची?
अ, आज आम्हाला निवेदन देऊन दहा पंधरा दिवस झाले होते आणि त्यांना तसं निवे ज्या निवेदनात आम्ही ठरल्याप्रमाणे त्यांना म्हटलं होतं की बाबा जे अन्न पुरवठा नागरी विभागानं दोन हजार बावीसला ना ना दोन हजार बावीसला नागरिकाची सनद प्रसिद्धी करण्यासाठी आणि माहिती अधिकार अधिनियम चार दोन हजार पाच अंतर्गत कलम चारला सुद्धा हे अभिप्रेत होतं की नागरिकाची अ, सनद प्रसिद्ध करणं म्हणून, पण अजिबात हे आजपर्यंत आपल्या तहसील कार्यालयात झालंच नाही आणि अन्यथा पुरवठा विभागात झालंच नाही. आम्ही त्यांना सांगितलं होतं की ना तुम्ही नागरिक सनद प्रसिद्ध करा, जेणेकरून लोकांना जे तरुण वर्ग आहे, जे शिकले सुशिक्षित वर्ग आहे त्यांना कळेल की बा कोणाकडे माझं काम आहे आणि का काय काम, मला कुठल्या कामासाठी कोणत्या योजनेसाठी काय कागदपत्र लागते आणि कोणा किती दिवसात काम होईल याची त्याला जानकारी म्हणजे त्याला ते माहिती होईल त्याला या संदर्भात आम्ही दिलो होतो. आणि दुस त्याच विषयामध्ये आणि एकतर पुरवठा विभागाचे अधिकारी जे आहेत आपले देगलूरचे, ते त्यांचं इतकं महान कार्य आहे की त्यांचे इतकं महान कार्य आहे की ऑक्टोबरमध्ये एक बातमी प्रसारित झाली होती लोकऊर्जाला की तीनशे कुठं देगलूर शहरामध्ये परस्पर धान्य दुकानदाराच्या सहाय्याने विक्री केली होती. आणि ज्यावेळेस आचारसंहिता होती त्यावेळेस इष्टांग नाही इष्टांग नाही म्हणून ते यांनी सारखं सांगत आहेत की गोरगरीब लोकांना यांनी भाऊ इष्टांग नाही इष्टांग नाही असं म्हणून यांनी डायरेक्ट अर्जसुद्धा घेण्या गेलेत लोकांचे. डायरेक्ट एन पी एचमध्ये टाकणं, प्राधान्यामध्ये टाकायचंच नाही, पी एच एचमध्ये यांनी कन्वर्टच करत नव्हते. आणि आम्ही सांगलं तर हे नाही इष्टांक आल्यानंतर आम्ही मागणी केलो आहोत, आल्यानंतर टाकतो. पण आचारसंहितेच्या काळामध्ये लोक सगळे निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये लोकांना इथे येणं झालं नाही, ऑफिस बंद होतं. तर त्या काळामध्ये पुरवठा अधिकाऱ्यांनी यांच्या नातेवाईकाचे, यांच्या मित्रमंडळीचे आणि एकच सेतू केंद्रामधून ते पण आपले पठाण काय महबूब काय तर नाव आहे त्यांचं, त्या सेतू केंद्रामधून हे केलेले, त्यांच्याच लॉग इन आल्यानंतर त्यांनाच प्राधान्य टाकण्यात आलेलं आहे. आणि त्या तस त्या सगळ्या आचारसंहितेच्या काळामध्ये जे काही प्राधान्य झालेत आणि यांनी मॅडम आल्यापासून जे प्राधान्य नाव पडलेले आहेत या सगळ्यांची चौकशी व्हायला पाहिजे. आणि सगळ्यांचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र घेतलेत का, कारण यांनी उत्पन्नाचं प्रमाणपत्र आणि शासन निर्णयानुसार तर उत्पन्नाच्या प्रमाणाची गरजच नाही, उगाच लोकांना गोरगरीब लोकांना तात्काळ ठेवलेले आहेत. म्हणून आम्ही हे गरीब आणि अतिशय दुबळं झालेलं पुरवठा विभागाला रेबल बॉईजच्या ग्रुपच्या वतीनं आम्ही त्यांना नागरिकांची सनद भेट म्हणून दिलेलो आहोत. त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही ते लावण्यासाठी विनंती केली त्यांना, आता ते लावतील न लावतील त्यांचा प्रश्न आहे. तरीसुद्धा आम्ही तुमच्या माध्यमातून एकच सांगणार आहे की एकतर अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित केलं पाहिजे, यांच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे आणि गोरगरीब जनतेला पूर्ण जे काही खरे गरजू लाभार्थी आहेत त्यांना हे पी एच एचमध्ये टाकून त्यांना सगळं म्हणजे तात्काळ लाभ देण्यात यावं एवढी आमची मागणी आहे.
तर तहसीलदारांचं म्हणणं काय होतं यावर?
तहसीलदार साहेब सुद्धा यावरती पुरवठा अधिकारी जे मॅडम आहेत त्यांना तहसीलदार साहेब सुद्धा घाबरत आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी, कारण की कुठेतरी राजकीय धागेदोरे यांचे मजबूत असल्या कारण एवढी हिंमत आजपर्यंत कुठल्याच अधिकाऱ्याने केलेली नाही. म्हणून यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही म्हणलो तहसीलदार साहेब कारवाईच्या बद्दल शब्द सुद्धा काढण्यात.
तुमची जर मागणी मान्य झाली तर पुढचं काय?
पुढचा आम्ही जिल्हा पुरवठा अधिकारी आणि जे नियंत्रक शिधा वाटप नियंत्रक नागरिक पुरवठा जे अधिकारी आहेत संजय जे कंट्रोलर असते त्यांचं, तिथं जाऊन आम्ही तिथं उपोषण करण्याची आमची तयारी आहे.